चला, शाबास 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 शाबास. रेडी, फास्ट. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या कडेपर्यंत. शाबास. चाल, जॉगिंग करीत कंटिन्यू जॉगिंग ठेवा, रोलिंग करायची. फ्रंट रोल, रेडी, जायचं कडेपर्यंत फास्ट. जाऊ दे फास्ट. चेतन, जॉगिंग करते यायचं. जा जॉगिंग करीत. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, शाबास. एक फ्रंट रोल, एक बॅक रोल, रेडी, जायचं फास्ट फास्ट फास्ट. कडेपर्यंत, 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 शाबास. येतो जॉगिंग करीत. जायचं, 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 शाबास. धोबी करो रोलिंग. जायचं फास्ट. दोन्ही साईडला, दोन्ही साईडला, दोन्ही साईडला. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, शाबास, कडेपर्यंत. हे जॉगिंग करीत. दुसरी साईड. जाऊ दे पुढची फास्ट. शाबास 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 शाबास. जा जॉगिंग करीत. एक छोटा, एक उंच, हवेत वरती फ्रंट रोल. वरती वरती, उंच उंच उंच. जाऊ दे वरती उंच. शाबास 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 शाबास. वरती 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 वरती, जाऊ दे हवेत. शाबास शाबास रोहित, शाबास. चल जॉगिंग करीत. एकदम लॉंग, हात खोलून, रेडी. लांब लांब लांब, डाय मारायच. लांब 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 लांब, जाऊ लांब. शाबास झाल्या. लांब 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 लांब. शाबास. जाय जॉगिंग करीत.
एकदम स्लो, डावी साईड उजवी साईड करीत आहे. शाबास. उठायचं नाही वरती. डावी साईड उजवी साईड. बसून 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 खाली. शाबास. खाली बसूनच जायचं कडेपर्यंत, जायचं कडेपर्यंत. डावी साईड उजवी साईड. Same fast ready. एकदम स्पीडमध्ये स्पीडमध्ये स्पीडमध्ये. शाबास. जाऊ द्या पुढची फास्ट. कडेपर्यंत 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 कडेपर्यंत. शाबास. चाल जॉगिंग करीत. पाय माग टाकायचं. रेडी. चलत राहायचं पुढं. पाय माग, डावी साईड उजवी साईड. गॅप ठेवून चला. डावी साईड उजवी साईड. टाकीत राह, टाकीत राह. शाबास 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 शाबास. डावी साईड उजवी साईड, डावी साईड उजवी साईड. जाऊ दे पाय माग, जाऊ दे पाय माग. शाबास. चला जॉगिंग करीत. फ्रंट रोल साईडला jump. Ready. Jump jump jump. उंच साईडला जाऊ दे, उंच वरती. शाबास मोन्या, जाऊ दे वरती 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 वरती. करण्या. शाबास शाबास कोळेकर. उंच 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 हर्षा. शाबास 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 शाबास. एक नंबर. जाऊ दे उंच, जाऊ दे उंच. शाबास. चाल जॉगिंग करीत. वरती जंप उंच. शाबास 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 शाबास. जाऊ दे शाबास लाल्या. शाबास कोळेकर. जाऊ दे वरती वर सावरे. शाबास. उंच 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 वरती. जा जॉगिंग करीत. हातावर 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 पूर्ण वरती. हातावर उचलया वरती होते, डोकं वरती. पुष्करा मॅटला हाताने खाली. जाऊ द्या उंच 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 वरती हवेत. शाबास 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 शाबास. पडू द्या, पडू द्या, पडू द्या. चला बॅलन्स बनवा हातावर. स्प्रिंग जा जमणार ट्राय करा, बाकीचे फ्रंट रोल मारा. हेड स्प्रिंग मारा. शाबास शाबास. उठायचं उठायचं. शाबास आण्या. शाबास कोळेकर. उठायचं उठायचं उठायचं. शाबास शाबास सुम्या. शाबास शाबास रोहित. उठायचं उठायचं उठायचं. शाबास. जायचं फास्ट फास्ट फास्ट. कडेपर्यंत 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 कडेपर्यंत. शाबास.
शबास, जॉगिंग जा. लास्ट दोन, लास्ट दोन. शबास. पाठीमाग. Fast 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 fast. बॅकला, बॅकला, back running, back running. शबास. जायचं कडेपर्यंत, जायचं कडेपर्यंत. शबास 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 शबास. जाऊ दे कडेपर्यंत, जाऊ दे कडेपर्यंत. शबास. चला, जॉगिंग करीत. बेड. शबास. लांब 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 मारते लांब आणि हा लांब जम्प मार, लांब, हात खोलून. पांड्या लांब. शबास रोहित, शबास. लांब लांब लांब. जायचं कडेपर्यंत, कडेपर्यंत, कडेपर्यंत. शबास. लास्ट आहे, लास्ट आहे. शबास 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 शबास. समोर हात, समोर हात, हात समोर. वळायची मॅट. शबास. जायचं पुढं.